नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मेथीचा पराठा. ती एक जुडी मेथी, हे बघा मेथीची नुसतं पानं घेतलेली आहेत. अशा प्रकारे तुम्ही नुसती पानं घ्या, थोडीशी देठ चालतील. ही स्वच्छ धुवून तीन चार वेळा स्वच्छ धुवा, कारण का माती असते ती पूर्णपणे काढून टाकावी आणि बारीक विळीने किंवा चॉपरने चिरा. मी विळीने बारीक चिरत आहे, तुम्ही चॉपरने पण चिरू शकता. थोडी थोडी घेऊन चिरा, बारीक चिरा. हे बघा अशी बारीक चिरा. हिरवी मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही कमी जास्त बनवू शक करू शकता. लसूण घेतले आहेत सात आठ आणि अर्धा इंच आलं. हे मी खलबत्त्यावर ठेचणार आहे. हे बघा मी बारीक कापलेले आहेत हिरवी मिरची, लसूण आणि आलं. हे सग सर्व खलबत्त्यामध्ये घालत आहे आणि खाली कपडा घ्या आणि ठेचा. हे बघा छानपैकी झालेला आहे ठेचा तयार झाला हिरव्या मिरचीचा ठेचा. मेथीच्या पराठ्यासाठी लागणार आहे साहित्य. पंधरा गोळे होतील इतकं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, मेथी मी मगाशी बारीक चिरलेली विळीवर, हे बघा अशी पाहिजे बारीक. चण्याचं पीठ आहे अर्धा पेलापेक्षा जास्त. आता मसाल्यामध्ये धने पावडर आहे एक चमचा, एक चमचा लाल तिखट, ओवा अर्धा चमचा, जिरा अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, एक दोन चमचे छोटे सफेद तीळ, मीठ चवीनुसार, आलं लसूण मिरची ह्याचा ठेचा केलेला, हे बघा एक मोठा चमचा आणि साजूक तूप दोन चमचे. एका परातीमध्ये गव्हाचं पीठ घ्या, हे बघा, चण्याचं पीठ घ्या, बारीक चिरलेली, हे बघा बारीक चिरलेली आहे मेथी, ही घाला.
हे बघा, सर्व मसाले घाला, मीठही घातलेलं आहे, आलं लसूण मिरची याचा ठेचा, दोन चमचे साजूक तूप. तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. मेथीचा पराठा जास्त दिवस टिकवण्यासाठी साजूक तुपाचा वापर करायचा, तेलाचा नाही. तर तेलाचा वापर केला तर पूर्णपणे स्मेल येईल तेलाचा. हे चांगलं मिक्स करा, एकजीव करा. पहिलं मेथीनेच मी चांगलं मिक्स केलेलं, कारण का मेथीमध्ये मॉइश्चर असतं. आता थोडं थोडं पाणी घालून, जास्त पाणी घालायचं नाही, पीठ घट्टसर मळायचं आहे. थोडं थोडं घेऊन मळते. मुलांच्या टिफिनसाठी हा छानपैकी टिफिन आहे मेथीचा पराठा, किंवा प्रवासासाठी पण उत्तम आहे मेथीचा पराठा आणि जास्त दिवस टिकतो. एकदा नक्की ट्राय करा, मुलांच्या टिफिनमध्ये एकदा नक्की द्या त्यांना, त्यांनाही आवडेल. हे बघा, छानपैकी डो झालेला आहे घट्टसर, सैल नको. आणि तीन चार मिनटं चांगलं मळा आणि झाकून ठेवा पंधरा मिनटं. पंधरा गोळे झालेले आहेत. चला आता आपण पराठे बनवायला तयार करूया. छानपैकी गोळा केलेला आहे. तांदळाच्या पिठामध्ये डीप करायचा आहे, गव्हाच्या पिठामध्ये नाही, कारण का तांदळाच्या पिठामुळे जास्त दिवस टिकेल आणि खुसखुशीत होतील पराठे. हे बघा, मी डीप करत आहे आणि लाटत आहे. थोडंसं वाटलं तर आपण खाली पीठ लावूया. मेथीचा छान सुगंध येत आहे, तुपाचा.
हे बघा, पण एकसारखा येण्यासाठी गोल, पण कारण का मेथीमुळे भेगा पडतात साईड साईडला, तर एकसारखा येण्यासाठी मी एक भांडा घेतलेला आहे. हे बघा, डब्बा असा, तुम्ही कोणताही घ्या आणि असं प्रेस करून हे बघा, दाखवते तुम्हाला. उरलेलं पीठ काढलेलं आहे. अशा प्रकारे तयार करा सर्व सर्व पराठे. अशा प्रकारे मी थेपले लाटलेले आहेत. पराठा, मेथी पराठा आहे. तव्याला थोडंसं तेल लावत आहे. जे पराठे लाटलेले ते घालत आहे स्लो गॅसवर. हळूहळू शेका, सगळीकडून शेकायला पाहिजे. गॅस थोडासा फास्ट केलेला आहे. सगळ्या बाजूने शेकायला पाहिजे. हे बघा, हे बघा, तूप लावा, पलटवा, या साईडने पण तूप लावा. छानपैकी खरपूस झालेला आहे. हे बघा, एका चाळणीवर काढून घ्या. आता मी तुम्हाला कोथिंबीर आणि पुदिनाची चटणी सांगते कशी बनवायची. तुम्ही पराठ्यासाठीही तुम्ही चटणी करू शकतात. त्यासाठी मी मूठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, जास्त आहे, आणि पुदिना आहे, मिरची आहे, हिरवी मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता, लसूण आहेत, आलं आहे, नावाला घेतलेलं आहे आलं, पाच सहा लसूण घेतलेले आहेत आणि चार टोमॅटो.
हे सर्व मिक्सरला चांगलं ग्राइंड करा बारीक. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर घालत आहे, पुदिना, हिरवी मिरची, लसूण, आलं आणि टोमॅटो. पाणी घालायचं नाही अजिबात, पा टोमॅटोला पाणी सुटणारच, म्हणून जरा पण पाणी घालू नका. आणि हे बारीक ग्राइंड करा मिक्सरला. हा मेथीचा पराठा जास्त दिवस टिकतो आणि प्रवासासाठी आणि मुलांच्या टिफिनसाठी हा उत्तम आहे मेथी पराठा. नक्की ट्राय करा आणि कमेंटद्वारे नक्की सांगा मला. खुसखुशीत असा मेथीचा पराठा आहे. Thank you. तुम्हाला मेथी पराठ्याची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. अशीच नवनवीन रेसिपी मी घेऊन येत जाईन. Thank you.